प्रसार माध्यमांचा आपलं सोलापूर नावाचा जो काही ग्रुप आहे त्या आपलं सोलापूर या ग्रुपवरती अखेर अडम मास्तरांचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर त्या नावाचं आणि त्या प्रकारचं मजबूत असलेलं पत्र हे त्यांचे उमेदवार अडम मास्तर यांच्या नावासकट यांच्या फोटो सकट ध्यमाटकांचा स्वरूपा रात्रीच्या अंधारात गेलेलं हे कृष्णकृत्य हे कृष्णाची पूजा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून आणि त्यांच्या निर्णय करण्यात आलेलं आहे हे दोन सदतीस वाजता लक्षात आल्यानंतर तीन पासून पस्तीस दिली अनिल वासुनी यांनी यांचे सदस्य आहेत निवडणूक अधिकारी यांच्यासाठी पुराव्या निशी तक्रार दाखल केलेली आहे पूर्वच <सवाँ> पार पाडले नाही त्यांनी निवडणूक यंत्रणे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराला लाभदायक होईल अशा पद्धतीची कार्यवाही त्यांनी केलेली आहे असं आमचं याच्याबद्दलच स्पष्ट मत आहे आणि म्हणून आम्ही या निष्ठाला आलेलो आहोत मध्ये ही जी विधानसभेची निवडणूक झाली जे मतदान झालं ते मतदान निवडणूक क्रिया की आचार समितीचा गंभीर उम केलेली असल्यामुळे ती पै असू शकत नाही हा वैध असू शकत नाही आणि म्हणून निवडणूक यंत्रणेने निकाल अवैध आहे हे जाहीर करणं हे त्यांचं घटनादंत कर्तव्य आहे त्यांनी ते केलं ते जर करणार तर आम्हाला न्यायालयामध्ये त्याच्या विरुद्ध मागावी लागेल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची राज्य समिती या अतिशय गंभीर अशा गुन्ह्याबद्दल आणि तो गुन्हा जो त्याला परकटी देण्याचं काम जे निवडणूक यंत्रणेनं सरकारी यंत्रणेनं केलेलं आहे त्याच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये निवडणूक याचिका दाखल करून ही निवडणूक सोलापूर मत्तीची रद्द करा अशी याचिका करण्याची मागणी आम्ही करायचा निर्णय जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका